साहेब, पहिल्यांदा मी एक क्लिअर करतो गोष्ट. ही जी माणसं आहेत ती मला वाटतं 600 ते 700 माणसं आहेत. याच्यातली फक्त 50-60 माणसं ही तुम्ही येणार म्हणून आलेली आहेत, 50, बाकी जवळजवळ 500 माणसं ही प्रत्येक घरात एक किती दोन व्यक्ती अशी आलेली आहे. ही सगळी प्रमाण साक्षी आहे. एवढी माणसं माझ्याबरोबर आहेत म्हणजे माझा विजय सुद्धा निश्चित आहे असं मला म्हणायला कोणतीही हरकत नाही. मी याच वाड्यात लहानाचा मोठा झालो. ही सगळी लोक मला ओळखतात, मी त्यांना ओळखतो. पण कोणतरी पुढे जातोय तर त्याला रोखायला पाहिजे आणि ही व्यक्तीमुळे आम्हाला त्रास होतो म्हणून संजूला पाडायचं. काही झालं तरी संजूला पाडायचं म्हणजे उद्या तो जिल्हा परिषदमध्ये फिरणार नाही, पंचायत समितीत फिरणार नाही आणि त्याचं अस्तित्व नष्ट करायचं आहे. म्हणजे भविष्यात आपल्या पक्षाला त्याचा त्रास होणार नाही. एखाद्याला संपवण्याची भाषा असते ना, ती अत्यंत चुकीची. तुम्ही जाणार ना, मला उत्तर द्या, माझ्या प्रश्नांची उत्तरं द्या. संपवायची, पैसे वाटून आम्ही त्याला संपवू. पैसे एकदा येतील हो, पुढे 5 वर्ष येतात, ही मंडळी येणारच नाही. ही सगळी मंडळी आहेत, ही आम्हाला रोज दिसतात, येताना जाताना दिसतात. अनेक लोकांची कामं मी केलेली आहेत, मग ते पोलीस स्टेशन असो, तहसीलदार असो किंवा कोणाला गरजेला काही असू दे, कोण आजारी असो, मी माझ्या हॉलमधील म्हणून कधीही कोणाला नाही म्हटलं नाही, मग कोणत्या सांस्कृतिक कार्यक्रम असो. नाहीतर साहेब, एवढी लोक आज एवढ्या बिनधास्तपणे इथं आलीच नसती. मी सगळ्यांना सांगू इच्छितो की आपले नगराध्यक्षाचे उमेदवार दीपाक विक्रम सावंत यांनी आपल्या भाषणात सांगितलं, तलावाचा मुद्दा घेतला. मी नगराध्यक्ष म्हणून नगरपालिकेत 2 वर्ष काम केलं. पहिल्यांदा हा जो तलाव आहे, अधिकारी हजर न राहिल्यामुळे तलावाची जी केस होती ती राजघराण्याच्या बाजूने लागली. तदनंतर नगरपालिकेने त्याच्यावर स्टे घेतला आणि ती आज 20 वर्ष कोर्टात केस चालू, स्टे घेऊन फक्त 6 वर्ष झाली. मी तुम्हाला आज सांगतो, तुम्हाला वाटेल आज निवडणुकीला उभा राहिलो म्हणून संजू बोलतो, एवढे दिवस का बोलल्या नाही, त्याला माहिती होतं. तर मी नगराध्यक्ष असताना मी स्वतः ह्या केसमध्ये लक्ष घालून त्याच्यासाठी स्ट्रॉंग वकील नेमले. हे बोलून होणारं काम नाही आहे, ते कोर्टात केस आहे. मग कोर्टात त्या प्रकारचे वकील लागतात आणि त्या पद्धतीचे वकील मी नगराध्यक्ष असताना त्या केससाठी लावले. माझा जो पर्स होता तो मी त्यावेळी केला. पण आता जेव्हा राजघराण्यातली व्यक्ती उभी राहते, उद्या सकाळी ही व्यक्ती कशावरनं नगरपालिकेची केस लूज करून तो तलाव आपल्या ताब्यात घेणार नाही. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल तुम्हाला माहिती आहे, 17 कोटीची मागणी केली 80 तब्बीसाठी आणि त्यामुळे तो विषय रखडला. मल्टी स्पेशालिस्ट अनेक विषय आहेत. जर तुम्ही हॉस्पिटलकडे गेला, ते बाजूला गाड्या लागलेल्या आहेत, ते 10-12 छोटी छोट्या गरीब लोकांनी तिथं उदरनिर्वाहासाठी गाडी घेतलेले आहेत. तुम्ही त्यांना जाऊन विचारा, संजू परब सांगतो म्हणून नाही, 3,000 रुपये भाडं, 2,500 रुपये भाडं आणि कोणी मोठे खोके लावले त्यांच्याकडे 5,000 रुपये भाडे. ही भाडी वसूल केली जातात. जर 3,000 2,000 रुपये जर भाडी वसूल केली जातात तर पुढे हे लोक काय करणार? चंदू भाऊंच्या समोरची जी सगळी दुकानं आहेत त्यांना सगळ्यांना नोटिसा गेलेल्या आहेत आणि त्यांच्याकडे डिपॉझिट 3-3 लाख रुपये डिपॉझिट आणि भाडं हे पण चालू केलेलं आहे. 70, 80, 100 वर्षापूर्वीची दुकान आहेत. जर 2,000 रुपये भाडे, 5,000 रुपये भाडे, एवढा छोटा विचार करणारी माणसं तुमच्याबरोबर कशी राहणार? मला एकाने सांगावं, एवढी माणसं आहेत, 700-700 माणसं बसलेली आहेत, कोणाची हिंमत आहे हातवाड्यात जायची आतमध्ये आणि सांगायचं माझं रेशन कार्डचं काम आहे, तुम्ही करून द्या? तुम्ही कोण जाऊ शकता तर मला सांगा. तहसीलदारांना फोन लावा, पोलीस स्टेशनला फोन लावा, माझं अडलंय, माझा मुलगा आजारी आहे, माझी शाळेतील फी भरायची आहे, मला 2,000 रुपये द्या, 5,000 रुपये द्या. कोण जाऊन मागणार? माझ्याकडे बेताच लोक येतात. इथं म्हणता आरिंगर बसले, एक वरात बसले, त्यांना माहिती आहे. माझ्या घरी रोज 70-80 लोक येतात, त्यातले अगदी गरजवंत असतात आणि आम्ही ते काम करत असतो. आणि आता जर तो माझ्यावर कोपिट्यावर राहिलाय. काही तर सांगितलं संजू परबला मी तळ्यात विसर्जन करतो आणि मला तळ्यात विसर्जन करणार एवढी ताकद आली कुठं? फक्त पैशाचा मास, पैशाच्या जीवावर एका मताला अमुक रक्कम देऊन संजू परबला पाडायचं. अरे मी करोना काळात काम केलं, 250 बेड स्वखर्चाने दिले, 2500 कुटुंबांना 3 महिने मी स्वतः धान्य दिले, 2500 कुटुंबांना. तुम्हाला माहिती असेल, तुम्ही सावध आहे, मी जी व्यवस्था केली होती प्रत्येक ठिकाणी भाजीची दुकानं लावली होती. आठवा लोक तेव्हा कोण होते, कोण होते? आता जे येऊन ती भाषणं करतात, आता तेव्हा कोण होते? तेव्हा संजू परब होत्या. नगराध्यक्ष म्हणून माझी भूमिका मी बजावली, योग्य बजावली. माझ्या कारकिर्दीत अनेक प्रकल्पांना तुम्ही माहितीच्या अधिकारी माहिती घ्या, जे ठराव घेतले ते माझ्या कारकिर्दीत ठरले, मी ठराव घेतले.
Excuse.
त्यामुळे कामाला मत दे, पैशाला मत देऊ नका. आज 10,000 20,000 रुपये देतील, पुढे 5 वर्ष काय करणार? माझ्यासारख्या माणसाला पाडून काय मिळवणार? 20,000 घ्या, 10,000 घ्या, 50,000 घ्या, एखादा पुढे काय मत घाला. पैशाला जागू नका, माणुसकीला जागा. मी तुम्हाला आव्हान करतो, तुम्ही माणुसकीला जागा. सतत 25 वर्ष मी काम करतो, 14 वर्ष तालुका अध्यक्ष म्हणून काम केलं, जिल्हा अध्यक्ष म्हणून काम केलं लोक, आणि आता जिल्हा प्रमुख म्हणून काम करतोय. मी बोलतोय, समोरच्याला ठोकतोय, म्हणून संजूला पाडायचंय. पाडा, मला वाटत नाही ही माझ्या वॉर्डमधील लोक मला पाडतील असं मला अजिबात वाटत नाही. काही करतील तर निलेश साहेब, लोकही काही करतील, मत मलाच घ्या, बोर्ड तुम्हाला मी ठासून करतो. काही झाले तरी मत हे आम्हालाच पडतील. मला या वॉर्डमध्ये मी तेव्हा नगराध्यक्षाला उभं राहिलो, या छोट्या वॉर्डमध्ये मला 276 मतांचं लीड होतं. मी दीपकभाई नाही तर तेच सांगेन, या वॉर्डमध्ये 276 लीड होतं. आणि निश्चितपणे नगराध्यक्ष झाल्यावर मी जी काय कामं केली, करोना काळात मला करोना झाला बाहेर फिरून फिरून, तरी मी डगमगलो नाही. त्याच्यामुळे आज मला तुमची गरज आहे, तर कुठच्याही आमिषाला बळी पडू नका. आज सगळे येतील, 2 तारीख नंतर तुमच्याकडे कोणी नसणार, फक्त संजीव परब बस असेल, एवढंच मी लक्षात ठेवा. कोणी रात्री अपरात्री रात्री 2ला जरी मी बेल वाजवली तर फक्त संजू परबच उठतो, दुसरा कोणी उठू शकत नाही. कोण जाणार रात्री 1 वाजता? जाऊ शकतो का तुम्ही मला सांगा? रात्री 1 वाजता राजवाड्यात कोण जाणार? पण संजू परबची दार ठोकवायला अजूनही लोक येतात. त्याला सुद्धा नारेकर पुरावा आहे. दारात एकदम सुटल्या होती, समोर त्यांनी पत्र सुद्धा लावून घेतली, लोक रोज दिसायला जाते म्हणून. आपल्या यांच्या दरवाजावर बघ अशी पत्रे लावलेली आहेत, रोजचे लोक दिसायला येत नाही. हे बघ लोक बघून बघून तुला काढताय. त्याला माहिती आहे रोज बघतायत की किती लोक येतात. त्याच्यामुळे माझं दार माझ्या वॉर्डसाठी नाही तर पुऱ्या मतदारसंघासाठी 24 तास उघडं असतं आणि हे उघडं आयुष्यभर असतं. जोपर्यंत संजूचा जीवात जीव असेल तोपर्यंत माझं दार तुमच्यासाठी नेहमीच उघडं असेल. त्याच्यामुळे मी परत सांगतो, कारण मला माहिती आहे 80 ते 85% लोक प्रत्येक घरातली एक महिला या मीटिंगसाठी आली आहे. त्यामुळे प्रत्येकाला सांगतो, काही जरी झालं तरी आम्हाला तिघांना मतं, एक नगराध्यक्ष मॅडम, दुसऱ्या नाईक मॅडम आणि मी, पॅनेल टू पॅनल दाखवून द्या ही पैशाच्या विरोधातली लढाई आणि ही आपल्याला जिंकायची आहे. एवढं तुम्ही लक्षात घ्या. 5 वर्ष मी तुमच्यासाठी आहे, 2 तारीखपर्यंत नाहीये, एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो, तासमी सांगतो. आणि मी करोना काळात केलेलं काम तुम्ही आठवा, कोणीही नव्हतं, सगळे लपून होते. संजू परब एकटा नगरपालिकेत रोज जाऊन बसत होता, एकटा बसत होता, सगळे पळाले होते. मी जीवाची पर्वा केली नाही आणि अजूनही करत नाही. माझे स्टेटमेंट होतं, मी कोणाला घाबरत बिबरत नाही, कारण दिनेश सरांच्या हाती घेतलं काम केलेलं मी कार्यकर्ता, घाबरलं माझ्या रक्तात दिस. म्हणजे बायको मला रोज सांगतो, अशी स्टेटमेंट देऊ नका. दीपकभाई पण मला रोज सांगतात, संजू आवर घे, आवर घे, लक्ष बोल. दीपकभाईंनी मला खरोखर ब्लेसिंग घातली, त्याच्यामुळे मी 100% कॉन्टस्ट येतो. मला काही गोष्टी आवडत नाहीत त्या मी परखडपणे मांडत असतो. त्याच्यामुळे भविष्यात तुमची सेवा करण्याची मला तुम्ही निश्चितपणे संधी द्याल अशी मी आशा बाळगतो. आणि मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही मला निवडून द्या असं या ठिकाणी मी नमूद करतो. इथंच थांबतो.